नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्या देहामधील जे षडविकार आहेत ते षडविकार घालवण्यासाठी एका शिष्यानं एका सद्गुरूला घातलेली साद आपणासमोर ओवी छंदातून सौ सुमन शिवाजी सांडगे मावशी सादर करीत आहे.
अनुदिन अनुतापे तापले गुरुराया, परमदिन दयाळा निरशी मोह माया. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विनशीन होतो धावरे धाव आता. जननी जनक माया लेकरू काय जाणे, पयन लगत मुखी हानिता वत्सनेने. जळधरकन आशा लागली चातकाशी, हिमगर हिम जलधरकन आशा लागली चातकाशी, हिमकरावलोकी पक्षिया भूमिवाशी. तुझ विन मज तैसे जाहले गुरुराया, विलग विषम काळी तुटली सर्व माया. सकळ जनभवाचे नातिले वैभवाचे, जीवलग मग कैचे चालती हेची साचे. जीवलग जीव घेती प्रेत सांडोन जाती, विषय सकळ नेती मागुता जन्म घेती.